नमस्कार, Tirlotkar vlogsमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहे गावी. तर आम्ही आलो आता लक्झरीसाठी. इथे बघा, आमचं सामान मी सर्व आणलं आहे आणि आमची आई पण इथे बसले बघा समोर. हां, आता निघालो आम्ही आणि आम्ही आलो आता चिनार नाक्याला. इथूनच आमची समोरून, हां, इथून लक्झरी येईल, त्याने आम्ही आता निघणार आहोत. तर चला मग, आली तर तुम्हाला गाडी पण दाखवतो आणि मग आम्ही आतमध्ये सिटिंग कशी आहे ती दाखवतो. चला मग. हे बघा, ही आता बस आले भगवती. ह्या बसने आता आम्ही ट्रॅव्हल करतो. चला, सामान तर ठेवलं आहे, तर आता आम्ही आतमध्ये वरती आतमध्ये जातो, तर तुम्ही दाखवतो. फायनली बसलो आहे बघा बस लक्झरीमध्ये आणि इथे आई नव्हती. या दाखव, आणि आहे बघा. आता आम्ही नवी मुंबईच्या पुढे आलो आहे. आता इथे डिझेल भरतो आहे गाडीमध्ये. हा पेट्रोल पंप आहे इथून. आणि तेव्हा कोणाची गाडी चार्जिंग करायची ते चार्जिंग पॉईंट पण आहे. एक 10 मिनटं लागतील इथून, मग आम्ही निघू पुढे. इथे पण आहे बघा, हायवेच्या बाजूलाच आहे. तर टूर दाखवतो थोडा. बघा, ड्रायव्हर सीट आहे, भगवती म्हणून आहे बघा. फुल AC आहे. आमची 2 सीट आहे इकडचे. तर आईने खाली गेले, हे सर्व सर्व जेवायला गेलेत आता. चल तर आपण पण जेवायला जाऊया. न्यू मिलनमध्ये जाऊया. आता आम्ही पनवेलला उतरलो आहे बघा, आमची गाडी तिथे समोर लागली. आता आम्ही 20 मिनटाचं लंच ब्रेक आहे, तो आता घेतो आम्ही. तो बसले जेवायला सर्व, आई इथे बसले. मग पूर्ण हॉटेल आहे बघा. मी घरूनच जेवण आणलं आहे. जेवणामध्ये पण थोडा राईस आहे, पनीरची भाजी आणि काय चवळीची भाजी, ही पनीरची भाजी आहे, आळूवडी आहे आणि चपाती आहेत. मग जेवतो आहे. तुम्ही पण या जेवायला सर्वांनी. हां, चला या जेवायला.
तर आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण झाल्यानंतर गाडीत बसणार आहोत.
एक 10 मिनिटांनी आता गाडी परत सुटेल.
20 मिनिटं दिले.
तो पण दिले, अजून जेवायचे आहेत लोक. जेवण झाल्यानंतर आम्ही निघू. आज गर्दी खूप आहे बघा इथे, शनिवार असल्यामुळे. आम्ही जेवून आलो आहे, आता परत सिटिंग घेते. बहुतेक माणसं यायचे पुढे आहे वाटतं.
बॉटल आहे. बॅगेत?
आहे आहे.
मग एक काढून ठेवा.
आता बघा रात्री 1:30 वाजलेत. तर आम्ही चिपळूणच्या पुढे आहे या हॉटेलला थांबलो आहे चहा पिण्यासाठी. चहा पिऊन आम्ही आता निघू. पुढचा भाग कंटिन्यू राहील.
तर आम्ही आता खारेपटण डेपोमध्ये आलो आहोत.
गाडी पण लवकर आली, 4:15 झाले.
4:15लाच गाडी आली.
हे बघा डेपोत कोण नाही बघा.
कोणच नाहीये आता. आमची गाडी 6:30 वाजताची.
खारेपटण डेपो आहे. त्या पहिल्या गाडीने जायला लागेल.
हो.
पूर्ण खाली बघा, कोणच नाही, फक्त आम्हीच आहेत. तिकडे आईने बसले आतमध्ये, म्हणजे हात धकत आहे. आता काय एवढ्यात गाडी नाही, तर बघूया आता 7 वाजता लागेल पहिली, त्यांनी जाऊ मग.
लय लवकर आणलं.
आता ही ST लागली आहे बघा कोंबूला जाण्यासाठी, 6:20ची पहिली गाडी. आणि आम्ही आलो आहे सकाळी 4:15ला. आता सकाळ झाली आहे, तर वाजले 6:15 आले, 6:20पर्यंत सुटेली गाडी. बाकी कुठे गाडी नाही. ही बाजूची देवगड आहे. बाजार पण अजून खुललं नाही, थोडं तर दुकानं ओपन झाले, आता होतील थोड्या वेळाने. चला.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चेऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी. भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी.
शांती आनंदाची नदीच ग्वाही.
सारवलेला खडा मातीतले खेळ.
अशी गर्द छाया कुठेच नाही.
तर आता फायनली आम्ही आता उतरलो आहे. हा आमचा डेपो. चला, आता आपण जाऊया खाली, घरी जाऊया आता. मग ये, चल. मयुरीने खाली गेले, मयुरीन चाललं आहे. इथून आई येते हळूहळू. अर्धं सामान गेलं आहे, अर्धं अजून जायचं आहे. चल आई, लवकर. हो, चल. मग चल, आलो. तर फायनली तर आम्ही आता घरात आलो आहे. हे बघा, अजून किती काम आहे बाकी बघा. आई ते भरते सर्व जुनं सामान. सामान काढायला लागतं आम्हाला इथून. हे बघा, जाताना सर्व बांधून जायला लागतं. सर्व काम बाकी आहे सर्व. काम बोल सर्व बाकी आहे. चला. आमची देवाची फुले.
नाही.
हो, पण आमचीच आहे, काकांची आहे. आता एवढं सर्व साफ करायचं आहे. हे बघ, जंगल बघ वाढलं परत. मागे करून गेलं तर आता परत वाढलं आणि एवढी जागा बाकी आहे.
तर आता साफसफाईचं काम चालू झालं आहे. मयुरी हे करते. एवढं तर साफ करून झालं आहे. आता एवढं बाकी शायन झालं की इथे मग आता हे करू आम्ही, सेटअप करू पुरा. ह्याला टाईम जातो इथे म्हणून बघा. एवढं साफसफाई करून घेतले. तेवढी झाले की मग चुली पेटू देते.
तर आमची आज साफसफाई पण झालेली आहे, पाणी बिणी सगळं भरून झालं आहे. पण आता जेवणाची सुरुवात झाली आहे. जेवण करायला घेतलं आहे. तर भात झाला आहे, वरण करते आणि आता भाजी करायची आहे. आज तर आता जेवायचा पण वेळ झाला आहे बराच, कारण उशीर झाला आहे. साफसफाई करण्यामध्येच आज वेळ गेला आहे. तर हा तुम्हाला आमचा मुंबई ते ब्लॉग गावी येईपर्यंतचा कसा वाटला तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा की तुम्हाला आवडला तर. आणि गावचा अजून तुम्हाला काय आवडत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला कळेल. आणि असंच तुम्हाला अजून ब्लॉग बघायला भेटतील. बाय.